ज्ञान सिंधू सा तव चरण प्रसादे न्यून्य नाही पदार्था. सोनी लोप कीजे कोटी अन्याय माझा. आपण सर्व भाविक भक्त श्री क्षेत्र ताहराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र या ठिकाणी सर्व ताहराबाद ग्रामस्थ आणि परिसरातील पंचक्रोशीतील दशक्रोशीतील सर्वच भाविक भक्त ज्या ठिकाणी भगवान पंढरीनाथ आणि रुक्मिणी आईसाहेब संत कवी महिपती महाराजांच्या जन्माच्या वेळी सुद्धा आणि निर्वाणाच्या वेळी सुद्धा, कारण आपणा सर्वांना माहिती आहे की ज्यावेळी महिपती महाराजांचा जन्म झाला त्यावेळी स्वतः रुक्मिणी आईसाहेब या ठिकाणी आल्या होत्या. म्हणून जन्माच्या वेळी रुक्मिणी आईसाहेब आल्या आणि महाराजांच्या निर्वाणाच्या वेळी प्रत्यक्ष भगवान पंढरीनाथ आले. म्हणून हे गाव याला देवभूमी म्हटलं जातं, कारण तसं महाराष्ट्र ही संतांची भूमी असं सांगितलं जातं आणि देवभूमी म्हटलं की त्याला उत्तराखंड म्हटलं जातं. पण महाराष्ट्रात आपल्याला हे सगळंच बघायला भेटतं. देवभूमी आणि संतभूमी जे ठिकाण आहे ते म्हणजे श्री क्षेत्र ताहराबाद आहे. म्हणून या ठिकाणी आपण सर्व ग्रामस्थ, देवस्थान आणि या देवस्थानचे मठाधिपती आदरणीय वंदनीय हरिभक्तीपरायण अर्जुनजी महाराज तनपुरे, त्याचप्रमाणे बाळकृष्ण महाराज कांबळे आदी सर्वच ग्रामस्थांच्या वतीने सहकार्याने हा महाराजांच्या निर्वाणाच्या निमित्ताने, समाधीच्या निमित्ताने हा सप्ताह सोहळा चालतो, भक्तविजय ग्रंथाचं पारायण चालतं. पण यामध्ये महिपती महाराजांचा या वर्षीचा समाधी सोहळा म्हणजे 235वा आणि जन्मोत्सव हा 310वा, म्हणजे 308 वर्षानंतर आपण महिपती महाराजांचा जन्मोत्सव साजरा करायला लागलो. आणि त्याचं कारण हेच की रुक्मिणी आई साहेब जर जन्मोत्सवाच्या वेळी या ठिकाणी आल्या होत्या तर आपण जन्मोत्सव साजरा करायला काही हरकत नाही. कारण आपण पाहतो या वर्षी तर अनेक संतांना म्हणजेच जगद्गुरु तुकाराम महाराजांचं 375 वर्ष त्यांना झाले, म्हणून त्याचाही उल्लेख आपण पाहतो समोर. माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्माला 750 वर्ष झाले.
नामदेव महाराजांच्या समाधीला सुद्धा, कारण आणि जनाबाईच्या सुद्धा अनेक संतांचा यावर्षी योग आहेच, पण महिपती महाराजांचा सुद्धा जन्मोत्सव साजरा करणं गरजेचं असतं. कारण महिपती महाराजांसारखं असं आणखी एका संतांचं असं घडलेलं आहे, ते म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. कारण एकनाथ महाराजांना सुद्धा असं वाटलं असेल त्यावेळी की एकाच दिवशी जन्म आणि त्याच दिवशी निर्वाण जर झालं तर लोकांचा खर्च वाचतो, लोकांचं कुटाणे वाचतात आणि लोकांना सगळं काही करण्यासाठी एकत्रित सगळा कार्यक्रम होऊन जातो. म्हणून नाथषष्ठी जी असते तर आपण त्या अनुषंगाने पैठणला जात असतो. महिपती महाराज सुद्धा जात होते आणि त्याच वेळी महिपती महाराजांना एकनाथ महाराजांचं दर्शन झालं होतं. नवे नवे एकनाथ महाराज महिपती महाराजांच्या कीर्तनात नाचत होते, उभे राहिलेले होते. सगळ्या लोकांनी पाहिलं, म्हणून लोकांनी तेव्हापासून जय जयकार झाला की संत एकनाथ महिपती. कारण असे महिपती तुम्हाला मी अगोदर सांगितलेले आहेत की असे 4 ते 5 महिपती आहेत, पण यांना तुकोबा महिपती किंवा एकनाथ महिपती म्हणून असं ओळखलं जातं. कारण बाहेर गेल्यावर अशा महिपतींचे प्रश्न पुढे निर्माण होतात. म्हणून या ठिकाणी महिपती महाराजांचा त्यांनी सुद्धा 235 वर्षापूर्वी आपल्या सगळ्या लोकांचा विचार केला. कारण गोपाल काल्याच्या वेळी भगवान पंढरीनाथ ताहराबादला आले होते आणि पंढरीनाथाने सांगितलं, तुम्हाला कथाभाग माहिती आहे की महिपती महाराज जेव्हा घोड्यावरून पडले आणि आजारी पडले म्हणून परत मागे आले, तर वारकऱ्यांसोबत जे पत्र गेलं होतं त्या पत्राच्या निमित्ताने भगवान पंढरीनाथ महिपती महाराजांसाठी ताहराबादला आले. वारकऱ्यांसोबत परतीच्या वारीमध्ये आले. तशी आपली वारी सांगतात की परतीची वारी, ती परतीची वारी नसते, तर आपण फक्त देवाला सांगायला जातो की ताहराबादला या म्हणून. मग पत्रिका देणं आपलं काम असतं, पण मूळ घेऊन येणारे थोडे माणसं असतात. मग ते देवाला घेऊन येतात आणि देव इथून जेव्हा ताहराबादवरून जातो तेव्हा देवाचा तो परतीचा प्रवास असतो. पंढरपूरवरून ताहराबादला येताना परतीचा नसतो, तो तर ताहराबादला येण्याचा महत्त्वाचा प्रवास असतो. म्हणून पंढरीनाथ ताहराबादला आले आणि महिपती महाराजांना बरं नव्हतं, म्हणून पंढरीनाथाने सांगितलं की महिपती आता काय करायचं. महिपती महाराजांनी सांगितलं, देवा आता 7-8 दिवस राहिला ना, पुरणपोळी वगैरे खाल्ली, आता खूप मजा झाली, आता तू परत पंढरपूरला जा. पंढरीनाथांनी सांगितलं नाही, कारण आमच्या दोघांचं म्हणजे आमच्या पती पत्नीचं तुझ्या जन्माच्या अगोदर ठरलं होतं की दोघांनी जन्माला जायचं नाही तर दोघांनी निर्वाणाला जायचं, पण आम्हाला शक्य झालं नाही, कारण कामं खूप आहेत पाठीमागं. जरी पाऊस चालू असला तरी सुद्धा घरी कामं आहेतच ना, पुरणपोळ्या करायचे. मग म्हणून कामं खूप असल्यामुळे मी रुक्मिणीला त्यावेळी पाठवलं होतं आणि तिने सांगितलं मी जन्माच्या वेळी जाईल पण तुम्हाला निर्वाणाच्या वेळी जावं लागेल, असं आमचं त्यावेळीच ठरलेलं होतं. म्हणून ती त्यावेळी आली होती. तर आता मी आलेलोच आहे, तर मग मला असं वाटतं तू चलावं माझ्यासोबत. महिपती महाराजांनी सांगितलं, देवा अरे वेडा झाला की काय, तुला या ताहराबादकरांची काही काळजी आहे की नाही? ताहराबादचे लोक म्हणजे मनाने श्रीमंत आहेत हे मान्य आहे, पण त्या काळची 235 वर्षापूर्वीची परिस्थिती आज जशी आहे तशी नव्हती. मग कितीतरी वेळा दुष्काळ पडला. महिपती महाराजांच्या त्यांच्या जीवनातच त्यांनी 3 वेळा दुष्काळ पाहिला. मग आणि त्यावेळी तरी महिपती महाराज सहकार्य करत होते. महिपती महाराजांनी सांगितलं, देवा या लोकांना मला असं टाकून जाता येणार नाही, माझ्यावर जबाबदारी आहे या लोकांना सांभाळण्याची. म्हणून महिपती महाराजांनी सांगितलं, मी आज तुझ्यासोबत येणार नाही. देवाला सांगितलं, नाही तर देव समोर असल्यावर कोण मरायला नको म्हणेल. शबरीने सांगितलं, देव म्हणत होता तुला जे पाहिजे ते देईल, प्रभू रामचंद्राने सांगितलं. पण शबरीने सांगितलं मला तुझं काहीच नको, फक्त तू समोर आहे म्हणून मला मरण पाहिजे. जटायूला सुद्धा भगवान प्रभू रामचंद्राने काही दिलं असतं, जे मागितलं असतं ते, पण त्यांनी सांगितलं नाही मला मरणच पाहिजे. मग देवासमोर जर सगळ्या भक्तांनी मरण मागितलं, पण महिपती महाराजांनी सांगितलं मला आज तुझ्यासोबत यायचं नाही. भगवान पंढरीनाथांनी विचारलं का यायचं नाही? त्यावेळी महिपती महाराजांनी सांगितलं जर मी आत्ता आलो तर ताहराबादकरांना खूप कष्ट पडतील आणि खूप खर्च होईल. तो खर्च असा होईल की त्यांना माझा जन्मोत्सव स्वतंत्र साजरा करावा लागेल आणि समाधी सोहळा स्वतंत्र साजरा करावा लागेल, म्हणून मी तसं करणार नाही. ज्या दिवशी माझी जन्माची तिथी आहे त्याच दिवशी, म्हणजे त्याच्यानंतर 1 महिन्याने भगवान पंढरीनाथाला महिपती महाराजांनी सांगितलं ह्याच्यानंतर 1 महिन्याने म्हणजे श्रावण वद्य द्वादशीला मी जाणार आहे, तोपर्यंत जाणार नाहीये. आणि ताहराबाद हे क्षेत्र पहिलं पुण्यवानच होतं, पवित्रच होतं असं काही नाहीये. मग आणि जरी असलं तरी आणि नसलं तरी सुद्धा संत त्याला पवित्र करत असतात. आपण पाहतो की पहिल्या ज्या ज्या भूमी पवित्र आहेत त्या त्या भूमीमध्ये आपण तीर्थ म्हणून जातो, तीर्थ म्हणून त्याच्याकडे पाहतो. पण ज्या भूमी पवित्र नाही, काल तुम्ही कीर्तनात ऐकलं की संत कोणता धर्म पाळत नाहीये, संत कोणता धर्म मानत नाहीये, नव्हे नव्हे संत जे करतात तोच धर्म होतो. म्हणून तर ज्यावेळी संत कबीरदास महाराजांना सुद्धा त्यांना देह ठेवायचा होता त्यावेळी असा प्रसंग आला. थोडा वेळ बसून घ्या, नंतर बघ. महाराजांना देह ठेवायचा होता. सगळे कबीरदास महाराज काशीमध्ये राहत होते आणि काशी क्षेत्रामध्ये असल्यावर सगळ्या लोकांना असं वाटायचं की आता कबीरदास महाराज काशीतच देह ठेवतील, कारण काशीत मेल्यावर तुम्हाला माहिती आहे मोक्ष भेटतो. मग काशीत मरतील, तिथं देह ठेवतील असं वाटत होतं. पण काही लोक म्हणायचे की काही खरं नाहीये, संतांनी इथंच देह ठेवला तर संतांना तर चांगलीच गोष्ट आहे, भगवत भक्तांसाठी चांगलीच गोष्ट आहे, पण काशी पवित्र तीर्थ असलं तरी सुद्धा एक मगहर म्हणून ठिकाण आहे, तर त्याला मगध देश असं पूर्वी म्हणायचे. तर त्या ठिकाणी जर मनुष्य मेला तर तो नरकात जात होता. त्याला खूप मोठा कथाभाग आहे, तो मी सांगणार नाहीये, त्याच्या पाठीमागे पौराणिक आधार आहे. मगहरला जर मनुष्य मेला तर नरकात जातो. मग कबीरदास महाराजांच्या पर्यंत ही बातमी आली. कबीरदास महाराज म्हटले, मगहरला जर मनुष्य मेला तर तो जर नरकात जात असला तर मी तिथंच जाऊन मरेल. मग सगळे लोक म्हटले, महाराज असं करू नका, अहो तुम्ही एवढं आयुष्यभर पुण्य केलं, एवढी भक्ती केली, एवढा परमार्थ केला, सगळा वायाला जाईल, तुम्हाला नरकात जावं लागेल. त्यांनी सांगितलं काही असो पण मी तिथंच जाणार. काशीपासून बरंच अंतर आहे, तुम्ही कधी अयोध्येला गेला असाल, अयोध्येवरून जर गोरखपूरला चाललात तर मध्ये बस्ती म्हणून एक शहर लागतं, बस्तीच्या थोडंसं पुढं गेलं की तिथे मगहर गाव आहे आणि त्या तिथेच कबीरनगर वगैरे आता आपल्याला बघायला भेटतं. तर त्या ठिकाणी कबीरदास महाराजांनी देह ठेवला आणि तिथे देह ठेवल्यावर त्याचा प्रसंग आणखी खूप वेगळा आहे की तिथे दोन धर्मामध्ये वाद झाले आणि कबीरदास महाराजांचं त्या ठिकाणी शरीर मिळालं नाही, दोन फुलं मिळाले, एक हिंदू धर्मियांनी घेतलं आणि एक मुस्लिम धर्मियांनी घेतलं. दोघांचे दोन ठिकाणी, त्या ठिकाणी मंदिर हिंदूंचं आहे आणि त्या ठिकाणी मस्जिद सुद्धा आहे. अशा पद्धतीचं ते मगहरला आहे. पण मगहर हे ठिकाण जर नरकात जाण्याचं ठिकाण असेल तर मी तिथेच मरेल. आणि ज्यावेळी कबीरदास महाराज गेले त्यावेळी प्रत्यक्ष भगवान प्रभू रामचंद्राने सांगितलं, आजपासून हे क्षेत्र नरकात जाण्याचं ठिकाण नाहीये, तर हे ठिकाण काशीपेक्षाही महत्वाचं आणि काशीपेक्षाही पवित्र असेल की इथं जर मनुष्य मेला तर स्वर्गात नक्की जाईल. मग म्हणून ताहराबाद क्षेत्र पवित्र असल किंवा नसेल आणि असलंच पाहिजे अगोदरचं असं काही नाही, पण महिपती महाराजांनी या क्षेत्राला किती महत्व दिलं. जन्मही याच ठिकाणी घेतला, काय गरज होती पंढरपूर सोडून येऊन? मग जरी वतनावर आले असले तरी सुद्धा त्या मंगळवेढ्यालाच त्यांनी जायला पाहिजे होतं, पण तरी गेले नाही, इथंच जन्म घेतला. मग कर्म करण्यासाठी सुद्धा मंगळवेढ्यात थांबून जर तिथले तिथं पंढरपूरच्या वाऱ्या किती वेळा झाल्या असत्या, तरी सुद्धा इतक्या लांब राहिले. आणि निर्वाणाच्या वेळी सुद्धा पंढरीनाथाला तिथं जवळच्या जवळ झालं असतं ना, पण तरी सुद्धा एवढ्या लांब का राहिले? तर आपल्या सगळ्यांसाठी, सगळ्या लोकांना हा सोहळा साजरा करता यावा म्हणून आपण जन्मोत्सव हा काळजीपूर्वक साजरा केला पाहिजे आणि काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. आपण दुसऱ्या संतांची जयंती साजरी करतो, मग आपल्याला महिपती महाराजांची जयंती साजरी करायला काय अडचण आहे? कारण आणि त्यातली त्यात वेगळं काहीच नाही, फक्त एकच हार लागतो, एक हार. बाकी सगळ्या गोष्टी जशा आहेत तशाच. वेगळी पंगत द्यायची गरज नाही, वेगळा नाश्ता नाही, वेगळं पारायण नाही, वेगळं कीर्तन नाही, वेगळं काहीच करायचं नाही. सगळं फक्त महिपती महाराजांना एक हार जास्त लागतो, बाकी काहीच या दिवशी लागत नाही. असं सगळा योग महिपती महाराजांनी 235 वर्षापूर्वी त्याची तयारी केलेली आहे. पण आपल्या लक्षात आत्ता आलं, काही हरकत नाही, आपण तो सोहळा साजरा नक्की करायचा आहे. कारण महिपती महाराज आपल्यासाठी, आता आपल्याला वाटतं असं की महिपती महाराज खूप लोकांना माहिती झाले, पण बऱ्याच लोकांना अजून माहिती सुद्धा नाही. महिपती महाराजांनी किती चरित्र केले हे सुद्धा जरी आपल्याला माहिती असले तरी ज्या गावचे संत आहेत त्या लोकांना सुद्धा अजून माहिती नाही. ज्या गावच्या संताचं चरित्र महिपती महाराजांनी लिहिलं त्या लोकांना सुद्धा अजून माहिती नाही. असे आम्ही खूप अनुभव घेतले. म्हणून महिपती महाराजांनी सांगितलं, तुम्हाला काहीच करता नाही आलं तर फक्त अन्नदान करा. मग म्हणून ताहराबाद करा. तर तुम्हाला महिलांना वाटत असेल आमच्या समोर ही आमचं कौतुक करील की काय, पण महाराजांना विचारा, बाहेर कुठेही गेले तरी मी ताहराबादच्या पुरुषांबद्दल मी कधी बोलत नसते ताहराबादच्या, कारण त्यांना जे द्यायचं आणि जे करायचं ते करतच असतात. पण महिलांच्या बाबतीमध्ये मी कीर्तनात सुद्धा सांगते, कारण मला काही तुम्हाला काही असं भावनिक करायचं नाही किंवा मला काही पुढच्या वर्षी उभं राहायचं नाहीये असं नाहीये, पण का सांगते की ताहराबादच्या महिला अशा आहेत की कुणाला कधीच उपाशी जाऊ देत नाही. आणि आता बाबाजींनी सांगितलं पुरणपोळ्या ना किती ह्या झोपलेलेच नाहीयेत रात्री, कारण बाबाजींनी सांगितलं की लाडक्या बहिणी, आता लाडक्या बहिणींच्या काही हरकत नाही, त्यांना तसं म्हटलं तर त्या ते सुद्धा करतील. लाडक्या बहिणीचा हप्ता मागितला तर देतील, पण तशी त्यांना गरज नाहीये, कारण त्यांच्याच हातात सगळ्या चाव्या आहेत. मग लाडक्या बहिणीचं कधी बँकेत जातील आणि कधी काढून आणतील? मग नुसती कुलूप उघडलं, चावी फिरवली की लगेच मालकाकडे देऊन टाकतील आणि त्यांना नावाची सुद्धा गरज नाही, मालकाच्याच नावाने देऊन टाकतील. मग अशा आहेत. म्हणून अन्नदान महिपती महाराजांनी तुम्ही आत्ता वाचलंच मानकोजी बोधल्यांच्या चरित्रामध्ये की दुष्काळाच्या काळामध्ये त्यांना जे धान्य पेरलं ते उगवलं नाही. मग काय करायचं? धान्य आता त्यांनी सांगितलं कुठंतरी पेरलं पाहिजे तरच उगतं, पण जर पेरलं तर जास्त प्रमाणात कुठं उगेल? आता शेतात पेरल्यावर तर उगवणारच आहे, मग एका दाण्याला एक कणीस येणार आहे, पण जास्तीत जास्त एका दाण्याला हजारो कणसं येतील असं कुठं कोणतं रान आहे? तर ते शेत म्हणजे संतांचं पोट आहे.
आपण चरित्रात आत्ता ऐकलं, महिपती महाराजांनी सांगितलेलं की संतांच्या पोटात जर धान्य पेरलं तर ते हजारो पटीने उगवत असतं. म्हणून त्यांनी मानकोजींनी जे शेत पेरलं म्हणजे धान्य गहू दळून आणले, जे पेरायला आणलेले होते ते दळून आणले आणि संतांना जेवू घातलं. त्यामुळे त्या जेवणामुळे जे त्यांनी कडू भोपळे लावलेले होते त्या भोपळ्यात गहू निघाले. म्हणजे संतांना खाऊ घातल्यावर कुठं कमी पडत नाही. आपण जर हा सप्ताह करतो, हे सगळं करतो, ह्याच्यामध्ये देणगी असेल काय, आता मला काय त्यांनी सांगितलं नाही तू सांग म्हणून देणगी द्यायची, पण तरी सुद्धा संतांचं कार्य चाललं तर आपण आपल्या ऐपतीप्रमाणे, तुम्ही तुमच्या शेतात पेरलेलं तुम्हाला उगवणारच आहे, पण जर इथं पेरलं तरी हजारो पटीने उगवणारं धान्य आहे. म्हणून या ठिकाणी दान करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही नेहमी करताच, पण अशा वेळी करणं आणि महाराजांच्या समाधीच्या निमित्ताने जर दान केलं तर त्याचं जास्त पुण्य भेटत असतं. म्हणून या ठिकाणी संत कवी महिपती महाराजांचा आपल्याला जन्मोत्सव की जवळजवळ 310 वर्षापूर्वी महिपती महाराजांचा जन्म झाला. असं सांगितलं जातं की तुकाराम महाराजांचाच अवतार महिपती महाराज आहेत. तुकाराम महाराज गेल्यानंतर 65 वर्षाने महिपती महाराज अवतरित झाले आणि 70 वर्षापर्यंत महिपती महाराजांनी जवळ म्हणजेच 1715ला जन्म झाला आणि 1754 पासून ग्रंथाची निर्मिती झाली. मग संत लीलामृत असेल, 1762 मध्ये भक्त विजय असेल, 1774 मध्ये भक्त लीलामृत असेल आणि त्याच्यानंतर संत विजय हा अर्धा आहे. म्हणजेच महाराजांना अजूनही त्यामध्ये लिहायचं होतं. शेवटी त्या ग्रंथाचे शेवटी समारोप नाहीये म्हणून तो अर्धवट आहे. तर अर्धवट याच्यासाठी ठेवला महिपती महाराजांनी, मुद्दामून ठेवला की देवाला सांगितलं, देव भक्त लीलामृत पूर्ण झाल्यावरच म्हणत होता बाद झाला, आता खूप काम झालं. नाही नाही, महिपती महाराजांनी सांगितलं माझं काम अजून झालेलं नाही, अजून माझं खूप काम शिल्लक आहे. आता जरी माझं आयुष्य संपलं तरी मी परत परत जन्म घेणार आणि संतांचे चरित्र लिहिणार. त्यामुळं महिपती महाराजांनी संत विजय अर्धवट ठेवला. अर्ध राहिल्यावर मग पाथावरचं काम टाकून गेल्यावर परत त्यांनाच बोलवावं लागतं, दुसरं कोणी काम करत नाही ना. खुरपिता खुरपिता अर्धवट टाकून गेल्यावर ती टोळी येईल तेव्हाच खुरपून जाईल, दुसरे लोक येऊन ते काम करत नसतात. म्हणून महिपती महाराजांना वाटलं अर्ध टाकून गेलं ना की मग हे काम माझ्या वाट्याने तसंच राहील, म्हणून संत विजय अर्धवट राहिलेला आहे. तर महिपती महाराजांनी पुढच्या जन्मात तोही पूर्ण केला आणि अजूनही महिपती महाराज परत परत जन्म घेऊन परत परत संतांचे चरित्र करणार आहेत. म्हणून या ठिकाणी जास्त वेळ न घेता, कारण पुढचे कार्यक्रम अजून आहेत, म्हणून या ठिकाणी आपल्या या देवस्थानचे मठाधिपती आदरणीय वंदनीय हरिभक्ती परायण त्याचप्रमाणे संत कवी संत महिपती महाराजांचे वंशज, कारण खूप महत्त्वाचं आहे की ज्या संत असेल, कुणी भगवंत असेल तर सगळ्यांची वंशावळ पाहिली जाते. आता भगवंताची वंशावळ आपल्याला पुराणात ग्रंथात सापडते, पण संतांची वंशावळ आपल्याला प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने पाहायला भेटते. म्हणून या ठिकाणी अविनाश काका सुद्धा आलेले आहेत, आणखी सर्वच भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी जे या वर्षीचं व्यासपीठ चालवत आहेत ते माझ्या माहेरच्या तालुक्यातील आदरणीय वंदनीय आदिनाथ महाराज भोगे. तर हे सर्व महाराजांना हार घालतील महाराजांच्या मूर्तीला आणि नंतर आपण जन्मोत्सवासाठी महाराजांचा जयघोष करून नंतर आपण पाळणा म्हणणार आहोत. तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत एकनाथ महिपती महाराज की. पंढरीनाथ भगवान की जय. संत एकनाथ महिपती महाराज की जय. देवोनी दिला दृष्टांत मंगळवेड्या भेटेन जावाई संत जो बाळा जो जो रे जो जो.
मंगळवेड्या भेटेन जावाई संत जो बाळा जो रे जो जो.
दुसऱ्या दिवशी गंगाई कन्या पंढरी रायास भेटण्या पुन्हा पद कुलकर्णी दादोजी पंता जो बाळा जो जो रे जो जो.
पद कुलकर्णी तुझी पंता जो बाळा जो रे जो जो. पद कुलकर्णी पंता जो बाळा जो रे जो जो.
चौथ्या दिवशी दुमदुमली नगरी ताहराबाद, तिसऱ्या दिवशी मंडप घातला नवरदेव हा परण्या निघाला दादोजी गंगाई विवाह झाला जो बाळा जो जो रे जो जो. तुम्ही म्हणा मोठ्याने.
दादोजी गंगाई विवाह झाला जो बाळा जो रे जो जो. दादोजी गंगाई विवाह झाला जो बाळा जो रे जो जो.
चौथ्या दिवशी दुमदुमली नगरी ताहराबादी येण्या निघाली सारी घर जावाई झाले दादोजी पंत जो बाळा जो जो रे जो जो.
घर जावाई झाले दादोजी पंत जो बाळा जो रे जो जो. घर जावाई झाले दादोजी पंत जो बाळा जो रे जो जो.
पाचव्या दिवशी गंगूबाई उदास, देवा माझा पुत्र नाही पोटास, आम्हा मागूत कोण येईन वारीस, जो बाळा जो जो रे
जो जो. आम्हा मागून कोण येईल वारीसा, जो बाळा जो रे जो जो.
सहाव्या दिवशी पंढरपुरात देवे प्रसाद दिला हाती स्वप्नात, पुत्र होईल होईन पुत्र करीन संत चरित्र, जो बाळा जो जो रे जो जो.
होईन पुत्र दे चरित्र, जो बाळा जो रे जो जो.
संत
होईन पुत्र करीन संत चरित्र, जो बाळा जो रे जो जो.
सातव्या दिवशी डोहाळे लागले, भार्यासी पंढरी जाऊ वाटले, प्रारंभ करा संत कथेला, जो बाळा जो जो रे जो जो.
प्रारंभ करा संत कथेला, जो बाळा जो रे जो जो. प्रारंभ करा संत कथेला, जो बाळा जो रे जो जो.
आठव्या दिवशी जन्मले बाळ, दुष्ट बुद्धीचा हा होईन काळ, सुख दुःखात सदा करीन सांभाळ, जो बाळा जो जो रे जो जो.
सुख दुःखात सदा करीन सांभाळ, जो बाळा जो रे जो जो. सुख दुःखात सदा करीन सांभाळ, जो बाळा जो रे जो जो.
नवव्या दिवशी नवतीचा रंग, माता रुक्मिणी बोले श्रीरंग, जावे ताहराबादी नाव ठेवा महिपती, जो बाळा जो जो रे जो जो.
जाव ताराबादी नाव ठेवा महिपती, जो बाळा जो रे जो जो. जावे ताराबादी नाव ठेवा महिपती, जो बाळा जो रे जो जो.
दहाव्या दिवशी महिपती महान गुरुमोरेश्वराजवळ घेतो शिक्षण, सरस्वती संगे झाला विवाह, जो बाळा जो जो रे जो जो.
सरस्वती संगे झाला विवाह, जो बाळा जो रे जो जो. सरस्वती संगे झाला विवाह, जो बाळा जो रे जो जो.
11व्या दिवशी गेले नोकरीला, ताहीर खानाने ताबा दाखविला, दिला इस्तीफा आले घराला, जो बाळा जो जो रे जो जो.
दिला इस्तीफा आले घराला,
जो बाळा जो रे जो जो. दिला इस्तीफा आले घराला, जो बाळा जो रे जो जो.
12व्या दिवशी स्वप्नी तुकोबा, दिला दृष्टांत करावा ग्रंथ, भक्त विजय हा केला संपूर्ण, जो बाळा जो जो रे जो जो.
भक्त विजय हा केला संपूर्ण जो बाळा जो रे जो जो. भक्त विजय हा केला संपूर्ण जो बाळा जो रे जो जो.
13व्या दिवशी त्र्यंबकला जाता ब्रह्मराक्षस वाड्यात होता. महिपती माझा मोक्षाचा दाता जो बाळा जो जो रे जो जो.
महिपती माझा मोक्षाचा दाता जो बाळा जो रे जो जो. महिपती माझा मोक्षाचा दाता जो बाळा जो रे जो जो.
14व्या दिवशी ग्रंथाची पूर्ती झाले समाधान पूर्ती परमार्थी. नाव झळकू लागे कवी महिपती जो बाळा जो जो रे जो जो.
नाव झळकू लागे कवी महिपती जो बाळा जो रे जो जो. नाव झळकू लागे कवी महिपती जो बाळा जो रे जो जो.
15व्या दिवशी अश्वाहून पडले निरोप संता हाती धाडिले. येईन ताहराबादी विठ्ठल बोलले जो बाळा जो जो रे जो जो.
येईन ताराबादी विठ्ठल बोलले जो बाळा जो रे जो जो. येईन ताराबादी विठ्ठल बोलले जो बाळा जो रे जो जो.
16व्या दिवशी झाले निर्वाण ताहराबादचा मावळला सूर्य. जगासी दिला भक्तीचा मार्ग जो बाळा जो जो रे जो जो.
जगाशी दिला भक्तीचा मार्ग जो बाळा जो रे जो जो. जगाशी दिला भक्तीचा मार्ग जो बाळा जो रे जो जो.
17व्या दिवशी सोहळा पाहिला सीमाताईने पाळणा गाईला. महिपती रायाने आशीर्वाद दिला जो बाळा जो जो रे जो जो.
महिपती रायाने आशीर्वाद दिला जो बाळा जो रे जो जो. महिपती रायाने आशीर्वाद दिला जो बाळा जो रे जो जो.
संत एकनाथ महिपती महाराज की संत एकनाथ महिपती महाराज की संत एकनाथ महिपती महाराज की
जय. जय.
जय.
फुलं फेकू नका सर्वांनी. त्या अपेक्षा, कारण मी तशी अपेक्षा कुणाकडूनच कशाचीच काहीच कधीच करत नसते, पण असं एक वाटतं की पत्रिकेमध्ये जर उल्लेख असेल तर सगळ्यांनाच ते सोपं होईल आणि सगळ्यांनाच माहिती होत राहील की महिपती महाराजांनी ज्या दिवशी अवतरित झाले त्याच दिवशी या जगाचा निरोप घेतला, असं सगळ्याच लोकांना माहिती होईल. कारण सगळे ग्रंथ जसे माहिती व्हायला लागले तर त्यांचं चरित्र सुद्धा लोकांना माहिती झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण हा आपल्या नियोजित आणि कमी वेळेमध्ये आपल्याला हा कार्यक्रम करायचा होता, तर आपला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता माता भगिनींना माहिती आहे, आपण कोणाचं नातू बघायला गेलो तरी आपल्याला काही रिकाम्या हाताने जाता येत नाही. मग आता इथं तर महिपती महाराजांना पाहण्यासाठी आलेलो आहोत.
तर आपण आणखी एक महिला मंडळाला मला असं निवेदन द्यायचं होतं की या ठिकाणी आपण या वर्षी महिपती महाराजांचा जन्मोत्सव साजरा करता करता पुढच्या वर्षी, या वर्षी नाही शक्य झालं तर पुढच्या वर्षी आपल्याला महिपती महाराजांचा जन्मोत्सव आणि याच ठिकाणी महिपती महाराजांचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम पुढच्या वर्षी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला महिपती महाराज आपण कधी पाहिले नाहीत, पण महिपती महाराज ज्या रूपात आपल्याला बघायला भेटतात असे आदरणीय तनपुरे महाराज यांच्याकडे बघून आपण महिपती महाराजच ते आहेत असं आपण समजतो. म्हणून पुढच्या वर्षी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपल्याला याच ठिकाणी करायचा, म्हणून महाराज आम्हाला आणखी थोडा जास्त वेळ पुढच्या वर्षी पाहिजे. तर तो कार्यक्रम करण्यासाठी आपण महिपती महाराजांना जी राखी आणणार आहोत ती राखी आपण महाराजांना बांधणार आहोत असं पुढच्या वर्षी आपण नियोजन करणार आहोत. म्हणून या ठिकाणी आपला हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करते.